Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण विद्यार्थ्याच्या अपहरण प्रकरणाचा काही तासात पोलिसांनी केला उलगडा. दोन इसम विद्यार्थ्याच्या मागे नेमकं कशासाठी लागले? DYSP Kiran Kumar Suryavanshi यांनी दिली महत्त्वपूर्ण माहिती. कळवण शहरात शिवजयंतीला शाळेत जात असलेल्या एका शालेय विद्यार्थ्याच्या अपहरणाचा संशय निर्माण झाला होता. या संदर्भातील CCTV footage समोर आल्यानंतर पालकवर्गात भीतीचे वातावरण पसरले. मात्र पोलिसांनी तातडीने तपास करून काही तासातच या प्रकरणाचा उलगडा केलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन व्यक्ती मोटरसायकलवरून जात असताना त्यापैकी एकाचा मोबाईल चोरीला गेला. चोरट्याने तोंडाला लाल रंगाचा कपडा बांधला होता आणि योगायोगाने त्या शालेय विद्यार्थ्याच्या हातातही लाल कपडा होता. त्यामुळे त्या दोन इसमांना वाटले की हाच मुलगा मोबाईल चोर असल्याचा संशय आला आणि ते त्याच्या मागे गेले. पोलिसांनी या दोघांना काही तासातच ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांचा कोणत्याही गुन्हेगारी प्रवृत्तीशी संबंध नसल्याचे स्पष्ट झाले. हा प्रकार केवळ गैरसमजातून घडला असल्याचे DYSP Suryavanshi यांनी स्पष्ट केले. या तातडीच्या तपासामुळे पालकवर्गाने दिलासा घेतला असून पोलिसांच्या तत्पर कारवाईचे कौतुक होत आहे. याबाबत काय बोलले किरणकुमार सूर्यवंशी, पाहूयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
त्यामध्ये काल 19 फेब्रुवारीला सकाळी साधारण पहाटे 5 वाजण्यादरम्यान एक विद्यार्थी शाळेमध्ये जात होता, पायी जात होता बस स्टॉपकडे. त्यावेळेला दोन इसम एका गाडीवरून आले आणि त्याला थांबण्यासाठी सांगितलं आणि तो घाबरला आणि तो पळाला. त्याच्या मागे एक इसम पळाला. त्यामध्ये तो विद्यार्थी होता तो बसमधून पुन्हा स्कूलमध्ये गेला. त्यानंतर तपासामध्ये CCTV कॅमेरे चेक केले. त्यामध्ये जो बस ड्रायव्हर होता त्यांच्याशी ते दोघंजण बोलले होते. तो बस ड्रायव्हरला निष्पन्न केलं आणि त्यांच्याकडून तपासामध्ये ते दोन संशयित जे होते त्यांना आम्ही ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे चौकशी केली. तर त्यामध्ये असं निष्पन्न झाले की त्यांचा मोबाईल हा सकाळी पहाटे चोरीला गेला होता आणि चोरीला मोबाईल ज्यांनी चोरला त्यांनी तोंडाला असं लाल असा फडकं लावलं होतं तोंडाला आणि तो ते शोधण्याच्या नादात ते बाहेर पडले आणि शोधता शोधता त्यांनी हा जो विद्यार्थी आहे तो स्कूलला निघाला होता आणि त्याच्या हातात पण लाल झेंडा बहुतेक होता, कारण शिवजयंती होती आणि शाळेमध्ये त्यांची काहीतरी रॅली असेल किंवा ते असेल त्या संदर्भात तो घेऊन निघाला होता. त्याला भीती वाटली की हे काहीतरी करतील मला म्हणून तो घाबरून पळाला. तर याच्यामध्ये शेवटी निष्कर्ष असा निघाला आहे की त्यांचा मोबाईल चोरीला गेल्यामुळे तो शोधण्याच्या नादात त्यांना वाटले कदाचित ह्यांनी घेतला असेल म्हणून ह्याला थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि हा घाबरून पळाला. परंतु याच्यामध्ये किडनॅप करण्याचा किंवा त्याच्यावर हल्ला करण्याचा असा कुठलाही उद्देश नाही आहे. आम्ही आणखीन खोलात जाऊन चौकशी केली असता त्यांनी काल नवीन मोबाईल पण घेतलेला आहे, नवीन सिम पण घेतलेला आहे आणि त्यांचं बॅकग्राऊंड पण आम्ही चेक करतोय. तसं काही त्यांच्यावरती पूर्व इथले काही पार्श्वभूमी नाही आहे आणि तशी काही जर असेल तर आम्ही नक्कीच त्यांच्यावरती कारवाई करू. परंतु हा तुर्तास हा असा कुठलाही प्रकार नाही आहे किडनॅपिंगचा वगैरे. त्यामुळे मला सर्व शहरवासियांना आवाहन करायचं आहे की कुणी असं घबराटीच्या वातावरणामध्ये राहू नये आणि असं काही आपल्याला निदर्शनास आलं तर नक्कीच पोलिसांशी संपर्क साधावा.
छोटासा एक असा प्रश्न आहे, आठवडे बाजाराच्या ठिकाणी वारंवार अशा घटना घडतात, सोनसाखळी चोर वगैरे याबाबत काय कारवाई?
सोनसाखळीच्या चोरीबाबत आम्ही गुन्हे दाखल करून त्याचा तपास करतोय. आम्ही लवकरच त्यामध्ये पण गुन्हे उघडकीस आणून कायदेशीर कारवाई करू.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.